पुनरुत्थानकाळातील दुसरा रविवार, वर्ष दुसरे, दैवी दयेचा रविवार. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या अवतीभोवती, आपल्या सभोवताली, आपल्या गाव परिवारामध्ये, आपल्या धर्मग्रामामध्ये, आपल्या ख्रिस्ती समाजामध्ये अशी बरीचशी उदाहरणं आपल्यासमोर आहेत की ज्यांचे वर्षानुवर्षाचे कौटुंबिक वादविवाद आहेत, वडिलोपार्जित भांडणं आहेत, जमीन वाटपावरून, जमिनीच्या हिशावरून, सरहद्दीवरून, वहिवाटीवरून अतिक्रमणामुळे वितंडवाद आहेत, कोर्ट केसेस आहेत आणि याचे परिणाम आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत, गाव परिवारामध्ये आपण अनुभवत आहोत आणि ऐकिवात आहोत. रक्ताची नाती असून, एकमेकांचे सख्खे शेजारी असून देखील एकमेकांच्या पायरीवरती आपण चढत नाहीत. एकमेकांबरोबर कोणत्याच प्रकारचं संभाषण नाही, एकमेकांचं तोंड आपण पाहत नाहीत. शेजार प्रीती, शेजार धर्म पाळला जात नाही. प्रार्थनेसाठी आपण एकमेकांची पायरी चढत नाहीत. पवित्र मिसा बलिदानामध्ये कधी कधी आपण सहभागी होत असताना एखाद्या व्यक्तीबरोबर माझं बिनसलेलं आहे, मग त्या व्यक्तीच्या बाजूला जाऊन मी बसत नाही. एकमेकांना आपण प्रभूची शांती देत नाहीत. अशा प्रकारची ही वास्तवता, अशा प्रकारची ही परिस्थिती आपल्याला काही गाव परिवारामध्ये, आपल्या समाजामध्ये पाहावयास मिळते. बंधू आणि भगिनींनो, प्रेषितांच्या कृत्यामधून घेतलेल्या आजच्या वाचनामध्ये आपणास सांगण्यात आलेलं आहे की प्रेषितकालीन समाज, तो समुदाय एक दिलाचा, एक जीवाचा होता. आपल्या अधिपत्याखाली आपल्या हक्काची आणि वहिवाटत असलेल्या मालमत्तेतील हे माझं आहे, हे तुझं आहे अशी भाषा कोणीही श्रद्धावंत करीत नव्हते, असं कोणी बोलत नव्हते. आपल्याकडे आहे ते सर्व परमेश्वराचं आहे आणि त्यांनीच आपल्यावरील प्रेमापोटी ते आपल्याला दिलेलं आहे.
आज आपण इथं आहोत, उद्या आपण या जगामध्ये, या जगाच्या हिशोबात, या जागतिक व्यवहारामध्ये असू किंवा नसू, म्हणून जे काही माझ्याकडे आहे ते सर्व सर्वांचं आहे आणि त्यावर सर्वांचा सामायिक अधिकार आहे, हक्क आहे. या सत्याचा प्रभूच्या नावानं बाप्तिस्मा स्वीकारलेल्या, एकत्रित राहत असलेल्या, एकत्रित प्रार्थना करीत असलेल्या त्या श्रद्धावंतांनी स्वीकार केला होता. पुनरुत्थित ख्रिस्ताचा अनुभव घेतल्यावर प्रेषितांच्या तोंडून प्रभू येशू ख्रिस्ताची, त्या पुनरुत्थित ख्रिस्ताची साक्ष ऐकल्यानंतर प्रेषितीय कालीन समाजामध्ये राहणाऱ्या व्यक्तींचं मनपरिवर्तन, हृदय परिवर्तन झालेलं होतं. त्या पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा एवढी सामर्थ्यशाली आणि शक्तिशाली होती की जमिनीच्या त्या मालकी हक्कापेक्षा एकमेकांच्या नजरेमध्ये माणसाचं मोल आणि मानवी जीवनाची किंमत अधिक होती. माणुसकीला, मानवतेला मानवी हृदयामध्ये फार मोठी जागा होती. त्या पुनरुत्थित प्रभू येशूच्या कृपेनं श्रद्धावंतांची मने आणि हृदय एकमेकांच्या गरजा जाणून घेण्यासाठी संवेदनशील बनलेली होती. एकमेकांच्या हृदयामध्ये सर्वांनी एकमेकांसाठी जागा केलेली होती आणि म्हणूनच आपल्या बंधू भगिनीची गरज ओळखून स्वतःची जमीन विकून अडल्या नडल्यांना मदत करण्यासाठी ते प्रेमानं आणि विश्वासानं पुढे येत होते. प्रार्थनेसाठी एक दिलानं, एक जीवानं पवित्र मंदिरामध्ये एकत्र विश्वासानं जमत आणि एकत्रपणे भाकर मोडीत असत. बंधू आणि भगिनींनो, पुनरुत्थित ख्रिस्ताचा अनुभव घेतल्यावर, या पुनरुत्थित ख्रिस्ताच्या प्रेमामध्ये पडल्यावर, त्याच्यावरती विश्वास ठेवल्यावर अशा गोष्टी माणसाच्या हातून सहज शक्य होतात, सहजपणे घडतात. आणि म्हणूनच आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये आपणास सांगण्यात आलेलं आहे की जो कोणी जन्मदात्यावर म्हणजेच त्या परमेश्वरावर, त्या स्वर्गीय पित्यावरती प्रेम करतो, प्रीती करतो, त्या परमेश्वराच्या प्रेमात पडतो, तो माणूस किंवा ती व्यक्ती परमेश्वरापासून जन्मलेल्यावरही आणि परमेश्वरानं जन्माला घातलेल्या त्याच्या सर्व लेकरांवरती प्रीती करतात. बंधूंनो आणि भगिनींनो, परमेश्वरावर मनापासून प्रेम करणारा ख्रिस्ती श्रद्धावंत परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे, त्या परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे आचरण करण्यास कधीच कमी पडणार नाही. परमेश्वरावर पूर्ण मनाने, पूर्ण बुद्धीने, पूर्ण शक्तीनं आणि पूर्ण जीवानं विश्वास ठेवल्यामुळे, प्रेम केल्यामुळे, ईश्वरी कृपेमुळेच, ईश्वरी सामर्थ्यामुळेच पृथ्वीवरील हा मानव जगातील आणि पृथ्वीवरील या जगातील गोष्टीवर, या जगातील वस्तूवर, या जगामधील मोहावर, लोभावर विजय मिळवू शकतो. याची जाणीव आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये आपणास करून देण्यात आलेली आहे. आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभूच्या पुनरुत्थानावरती विश्वास न ठेवणारा प्रेषित थोमा पुनरुत्थानाचा अनुभव घेतलेल्या आणि त्याविषयी साक्ष देणाऱ्या त्या इतर प्रेषितांना सांगतो, त्याच्या हातात खिळ्यांचे वण पाहिल्या वाचून, खिळे होते त्या जागी माझे स्वतःची बोट घातल्या वाचून आणि त्याच्या खुशीत माझा हात घातल्या वाचून मी विश्वास धरणारच नाही. अविश्वासी थोमाला सर्व प्रेषितांच्या उपस्थितीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त पुनरुत्थानाचा साक्षात्कार घडवतो. त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा, त्या पुनरुत्थानाचा अनुभव घेतल्यावर अविश्वासी थोमा अविश्वासी राहत नाही, तर त्याच्या मुखामधून पुनरुत्थित ख्रिस्ताविषयी शब्द बाहेर पडतात, माझा प्रभू, माझा देव. संशयी अविश्वासी थोमा तदनंतर पुनरुत्थित ख्रिस्ताविषयी विश्वासानं साक्ष देतो. त्याच्या जीवनाचा संपूर्णतः कायापालट होतो, त्याच्यामध्ये बदल घडून येतो. बंधू भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्या ख्रिस्ती श्रद्धावंतांसाठी अतिशय महत्त्वाचं विधान करीत आहे. अरे थोमा, तू मला पाहिले आहे म्हणून विश्वास ठेवला आहेस. पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारे धन्य. बंधून आणि भगिनीनो, मरणातून उठला उठलेला, जिवंत झालेला पुनरुत्थित ख्रिस्त आपण समोरासमोर पाहिलेला नाही, परंतु जेव्हा जेव्हा आपण पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होतो, विधीवरून धर्म गुरु म्हणतात, जगाची पापे दूर करणारे हे देवाचे कोकरू पहा. या पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताला त्या पवित्र भाकरीच्या रूपामध्ये आपण आपल्या उघड्या डोळ्याने पाहू शकतो. आपल्या स्वतःच्या बोटाने या प्रभू येशू ख्रिस्ताला आपण स्पर्श करतो, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपण आपल्या हृदयात घेतो. बंधू भगिनींनो, या पुनरुत्थित ख्रिस्ताची साक्ष आपण खरी मानली, प्रेषितांच्या साक्षीवरती आपण विश्वास ठेवला, प्रभू येशू ख्रिस्त प्रभू भोजनामध्ये, पवित्र साक्रामेंतामध्ये, त्या पवित्र भाकरीमध्ये उपस्थित असतो. त्या पुनरुत्थित ख्रिस्तावरती आपण विश्वास ठेवला आणि या ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाकडे आपण विश्वासानं पाहिलं तर पुनरुत्थित ख्रिस्तावरील आपला विश्वास आपल्या जीवनाचं संपूर्णतः परिवर्तन करू शकतो, आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शकतो, आपल्या जीवनाचा संपूर्णतः कायापालट करू शकतो. बंधूंनो आणि भगिनींनो, पुनरुत्थित ख्रिस्ताच्या अनुभवामुळे, विश्वासामुळे प्रेषितकालीन समाज हा बदलला होता. त्यांच्यामध्ये परिवर्तन घडून आलं होतं. तो एक दिलाचा आणि एक जीवाचा श्रद्धावान आणि विश्वासू समुदाय बनलेला होता. हे माझं ते तुझं असं कोणी बोलत नव्हतं. सर्वांचं सर्व काही सामायिक होतं. पुनरुत्थित ख्रिस्ताच्या सामर्थ्यामुळे, कृपेमुळे, अनुभवामुळे आणि साक्षात्कारामुळे हे सर्व घडून आलं होतं. बंधूंनो आणि भगिनींनो, हे आता होणं खरंच शक्य नाही का? आपल्यामधील हे हेवे दावे, आपल्यामधील हे मतभेद, आपल्यामधील हे वैमानस्य, आपली ही वडिलोपार्जित भांडणं, जागेवरून, वहिवाटीवरून, सरहद्दीवरून, अतिक्रमणावरून, जमीन वाटपावरून निर्माण झालेले वादविवाद, हे संघर्ष, कोर्टात गेलेल्या केसेस आपण खरोखर संपुष्टात आणू शकत नाही का? आपले वादविवाद, आपली भांडणं खरंच आपण मिटवू शकत नाहीत का? त्याला कायमचा पूर्ण विराम आपण देऊ शकत नाही का? आज दैवी दयेचा रविवार. बंधू भगिनींनो, आपण वाईट असून देखील त्या देवपुत्राला, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्याकडून वाईट वागणूक दिली गेली तरी तो दयावान प्रभो पुनरुत्थित ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्या प्रेषितांना पवित्र आत्म्याचं वरदान देताना म्हणतो, ज्या कोणाच्या पापांची तुम्ही क्षमा करता त्यांची क्षमा झाली आहे आणि ज्या कोणाची तुम्ही तशीच ठेवता ती तशीच ठेवलेली आहेत. कोणत्याही प्रकारची चूक नसताना, कोणत्याही प्रकारचा अपराध केलेला नसताना ज्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्तावरती अन्याय अत्याचार केला, त्या सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तानं दया दाखवली, त्यांच्यावरती दयेचा आणि कृपेचा वर्षाव केला, त्यांना पाप क्षमेचं वरदान दिलं. याद्वारे त्या प्रभू येशू ख्रिस्तानं मानवाबरोबर कायमचा समेट आणि सलोखा घडून आणला. बंधू भगिनीनो, परमेश्वर म्हणतो, जसा मी दयाळू आहे तसे तुम्ही देखील दयाळू व्हा. आपल्याला हे करणं किंवा अशा प्रकारे वागणं कधी शक्य होईल? जेव्हा आपण आपली मानवी दृष्टी, आपले मानवी संकल्प, आपले मानवी दृष्टिकोन, आपल्या मानवी इच्छा, आपल्या मानवी अपेक्षा, आपले मानवी विचार, आपला स्वार्थ, आपलं हे स्वार्थी कपटी हृदय याचं जेव्हा परिवर्तन आपण करू, जागतिक मानवी दृष्टिकोन, जगाचा व्यवहारिक दृष्टिकोन, हे माझं ते तुझं असं सांगणं, असं बोलणं ज्या वेळेला आपण बंद करू आणि ईश्वरी दृष्टिकोन आपण धारण करू, ईश्वरी मन, ईश्वरी हृदय आपण जेव्हा आत्मसात करू, पुनरुत्थित ख्रिस्तावरती अगदी तन मन एकवटून विश्वास ठेवू, संपूर्ण जीवानं त्या पुनरुत्थित ख्रिस्ताच्या प्रेमामध्ये आपण पडू. या जगातील वस्तूंपेक्षा, या जगातील मिळकतीपेक्षा, या जगातील जमिनीच्या हिस्सापेक्षा आपण रक्ताच्या नात्यावरती आणि आपल्या शेजाऱ्यावरती अगदी मनापासून आणि हृदयापासून ज्या दिवशी आपण प्रेम करू, त्या दिवशी प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, या ख्रिस्त सभेमध्ये, आपल्या गाव परिवारामध्ये, आपल्या ख्रिस्ती समाजामध्ये एक दिलाचा, एक जीवाचा, विश्वासानं आणि प्रेमानं भरलेला जनसमुदाय, तो प्रेषितकालीन समाज आजच्या या आधुनिक जगामध्ये आपणास पाहावयास मिळेल. आणि त्या दिवशी हे माझं ते तुझं असं कोणी म्हणणार नाही. जे तुझं ते माझं आणि जे माझं ते तुझं आणि तुझं माझं हे आपल्या सर्वांचं असं माणसं म्हणायला लागतील. आमेन.